काळजी काळजी घे.
हम्म आणि रडू नको बरं का पोरी, परत एकदा सांगतोय तुम्ही लवकर.
बाय.
हा
लवकर या, मला खरंच करमणार नाही आता.
आम्ही येऊ लवकरच. चला. अरे परत रडायला लागली.
बाय बाय.
हे काय नाही होत. चल मम्मीकडे मस्त किट्टू आहे आता, तू किट्टू मध्ये रमून जाय थोडीशी. खरंच बोर झाला का हो तुम्ही? तुम्ही रडायला लागले, बापरे बापरे.
बरं झालं.
अरे कशाला एवढा त्रास घेता?
सगळ्यांना माहिती तुम्हीच भांडतात, सगळ्यांना माहिती आहे.
हो ना, आणि तू जशी लय न्यायमूर्तीच आहे. हे बघा बॅग पॅक झाली आता सगळी मस्त. आणि आज निरोप घेतोय, मामींना घेऊन चाललो मी नाशिकला सोडवायला. कसं वाटलं मग तुम्हाला आमच्यासोबत पंधरा दिवस राहून?
खूप छान वाटलं.
तुम्ही तर लय रात्रीपासून झोपल्या नाही, डायरेक्ट घरी जायचं म्हणून.
हा तेच ना.
त्यांना खूप बोर झालंय इथं, खूप बोर झालंय.
बायका बायका माहेरात जाण्यासाठी हे असता, मी माझ्या नवऱ्याच्या घरी जाण्यासाठी उत्सुक आहे खूप.
मग सासरी जाण्यासाठी इतक्या उतावळ्या झाल्या त्या की रात्रभर झोपल्या नाही त्या आनंदाच्या भरात.
लेक सुनाच्या घरी किती दिवस राहायचं? आपल्या आपल्या नवऱ्यासोबत राहिलं तर बिचारे म्हातारपणासाठी नवराच असतो.
असं थोडी आहे, सगळं घर आपलेच आहे. हा मग म्हातारपणात लेक सून पण असत, असं थोडी आहे. पोरांना करमलं पण मम्मीला काही करमलं नाही त्यांच्या.
नाही हो करमलं.
पूर्ण वीस वर्षात पहिल्यांदा त्या बाहेर आल्या.
करा.
काय तुम्ही किती वेळा बोलले मला बोर झालं म्हणून.
मग दुपारी ते दुकानात राहायची सवय पार्लर मध्ये.
Priya बोर करते ना तुम्हाला?
नाही, दिवसभर मामींचं पूर्ण बिझी शेड्यूल आहे आणि पंधरा दिवसापासून त्या एकदम रिलॅक्स आहे म्हणून त्यांना.
रिलॅक्स, फक्त आराम.
पहिल्यांदा.
पंधरा दिवसात दोन किलो वेट वाढलंय माझं, दोन किलो.
हा ना, किती बघा दष्टपुष्ट करून सोडलं पिऊने, पण तरी पिऊकडे बोर झालं तुम्हाला का हो मम्मीला?
मग तिने जास्त फिश खाल्ले, फिश खाऊ घातले मला.
हे काय ग, तेव्हा ते उत्तर सुद्धा देत नाही, एवढं बोर करून ठेवलंय. हे बाय बायकोला बोर करते ना, खरं सांगा.
नाही हो, खूप चांगली आहे सिरियसली.
काय ग खरं सांगा अक्षू, बोर करते का वहिनी? हो
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
बापरे, आधी हो बोलली ती.
हो पण नाही आता.
काय ग खरं सांग, भैया बोर करते का रे?
नाही हो, नाही.
नक्की का? तुला कसं वाटलं का मामीन ते इथे राहिले पंधरा दिवस?
मला खूप छान वाटलं आणि नाही आता मला बिलकुल करमणार नाहीये. बॅड लक असं आहे की मी जाऊ नाही शकत सोबत.
का बरं करमणार नाही? मी चाललोय म्हणून की मामीन ते चालले म्हणून?
नाही, आता मला सगळ्यांची सवय झाली आहे कंटिन्यू पंधरा दिवस एक शेड्यूल बसलं होतं.
अगं मी एक महिन्याने मी परत येणार आहे.
हा
ही माझी ही माझी चाचणी एक्झाम होती.
हा, मामी इथे थांबणार आहे.
आता वार्षिक एक्झामला मी म्हणजे आता पास झाली आहे काठावर, पुढच्या वेळेस शंभर टक्के पास आहे.
आता फायनल परीक्षा. हा
नाही, पुढच्या वेळेस आहे ना करमणुकीचे साधनं घेऊन या घरी तुम्ही.
आणि इथं राहील ना करमणुकीचं साधन त्याच्यावर करणार
आणि सलोनी राहील मेन म्हणजे.
हा
म्हणजे कसं मामींना आहे ना मग ते सलोनीत जीव अटकला जास्त तिकडं. आता हे दोघं काही नाही, हे दोघं समोरच आहे म्हणून नाही त्यांच्यात जीव अटकला असता.
म्हणजे तिला पहिल्यांदा सोडलंय मी एवढा
हा
हा ना, मग पहिल्यांदी म्हणजे तेच बघा पण सांगितलं ना, वीस वर्षात पहिल्यांदा मामी राहिला अशा कुठे बाहेर, म्हणजे ते त्यांच्या माहेरी सुद्धा नाही राहत.
दिवस.
माहेरी पण थांबत नाही, गेले की सकाळी गेले की संध्याकाळी रिटर्न घरी. इकडे फर्स्ट टाइम राहिले, आम्हालाच वाटत नव्हतं राहतील का नाही, बरं झालं पण राहिले.
भारी ना.
आता नेक्स्ट टाइम.
मला आधी खोटंच वाटत होतं ते ना, आल्यापासून बोलत होत्या मी राहणार आहे राहणार आहे राहणार आहे, पण मी शेवटी त्यांना थांबवूनच घेतलं.
हा का?
मला नांदायला आली असं फील होत.
हा का?
इकडे नांदायला आल्या, सासरवास नाही ना झाला आमच्याकडून काही तुम्हाला?
हा, सासरवास झालं का?
नाही ग, खूप फिरवलं, खूप एन्जॉय केला मी.
नक्की ना?
नक्की.
पुढच्या एक महिन्यात फिरण्याच्या याच्यात नाही राहणार आम्ही ताकदीत, त्याच्यामुळे आता फिरवून दिलं.
हा, त्यावेळेस
काय ग Priya?
मग
आता
तेव्हा मला झोका हलवायला ठेवा.
हा, तेव्हा तुम्हाला फक्त घरातच राहायचंय, त्याच्यामुळं काय बघायचं ते सगळे टीव्हीवर आहे ना Priya? सो चला आता मी पण आवरतो, मीच अजून आंघोळ नाही केली, मी पटकन आवरून आंघोळ करतो आणि मग तुम्हाला जेवणाला जॉईन करतो आणि मग आम्ही मी जातो घेऊन मामीन त्यांना.
हम्म.
सो चला, झालं सगळं बॅग वगैरे आता खाली न्यायचं काम, जेवण झालं मस्त, गप्पा शप्पा झाल्या, थोड्याशा आठवणी काढल्या.
Bye bye. काळजी घ्या प्रियाची, भांडण नका करू तिच्यासोबत,
Bye bye. हो हो घेणारच आहे. म्हणजे मीच भांडतो का? चांगलं आहे हो.
बिचारी गरीब आहे.
काय ग?
सगळ्यांना माहिती तुम्ही भांडतात, सगळ्यांना माहिती आहे.
हो ना, आणि तू जशी लय न्यायमूर्तीच आहे ए? म्हणजे तू कधी भांडतच नाही बा माझ्यासोबत.
मी भांडते पण तुम्ही भांडल्यावरच भांडते.
आम्ही लेडीज भांडण करत नाही, काम करून थकतो त्याच्यामुळे भांडणाचा
हा,
असं का बरं होतं?
विषयच नाही.
माणसाचं लग्न झाल्यावरच जास्ती भांडणं होता.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तो माणूस बंधनात अटकल्यानंतर तो चिडचिड करतो, त्याला घराच्या बाहेर पडता येत नाही ना.
जर बंधनं टाकता कशाला?
आम्ही बंधन टाकतच नाही त्याला, बाहेर बाहेर फिरायचं.
वैताग तोच आला आम्हाला. बंधन आम्ही आधीपासून आझाद पंछी आहे, तर तुम्ही बंधनं टाकताच कशाला आमच्यावर? ए, मग आम्हाला होणारच चिडचिड. चला,
ए Priya चल निघू का? अगं ते पाणी रस्त्याने प्यायचं बेटा, इथून पिऊन घे ना तू. काढू द्या मला नाही पाहिजे सासू. डोक्यावर पदर पाहिजे होता ना Priya.
पाहिलं ना काय ती सासूला घाबरते ती.
सासू अशी म्हणशील पदर नाही घेतला.
सासू मॉडेल आहे आणि मी कसं काय
पड पटापट, वरूनच पड, अशी अशीच पड, अशीच पड, नको वाकू.
बरोबर केलं.
सुखाची राहा, काळजी घे तुझी बर का.
हा हा
चला येऊ का बाबू मी?
हो, बाय.
बाय बाय, काळजी घे, बाय बाय.
प्लीज बबली.
अरे मी काय झालं आता बाळाची हे करतोय ना मी पण. बाय बाय, येतो लवकर मी.
हा ब्रश कोणाचा आहे?
श्री गणेशाय नमः.
Priya दादूच आहे.
जय बजरंगबली. मातुलवेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं
प्रीतू
हो, ऐकलं का? हा ब्रश कोणाचा आहे?
श्रीरामदूतं शरणं प्रपदे.
माझा
मग घ्या ना सोबत. मी काल पण आलेली, यांचं बंद झालं ना, मी आलेली ना काल संध्याकाळी आली होती.
हे मग छान.
तुम्हाला Birthday Gift Priya कडून आणि माझ्याकडून.
ऍडव्हान्स मध्ये का?
साडी घेणार होतो पण ती बोलली नाही, ड्रेस पाय आवडले त्यांना.
नाही, मी म्हटलं त्यांना ड्रेस आवडला तो दे.
अरे कशाला एवढा त्रास घेता?
तुम्हाला हा घ्यायचा आहे की दुसरा कुठला आवडतोय बघा.
हा तुमच्या चॉईसने अजून दुसरं कोणतं बघायचं बघा. हा
नाही ठीक आहे, हा हा आवडलेला आहे हा.
चालेल ना? डबल एक्सेल.
ऍक्च्युली डायरेक्ट सरप्राईजच द्यायचं होतं आम्हाला, पण
चालेल हा. मग
हो, मी काल आली होती पण बंद झालं, त्यांनी नऊ वाजता बंद केलं.
आता जायची वेळ आली म्हणून.
मी अं, असा एक ड्रेस घेतलाय, माझ्याकडे पण असंच आहे सेम. मामींना खूप आवडला, तर मी विचार केला हाच गिफ्ट देऊ त्यांना, आवडला तर.
हम्म तुम्हाला आवडलं का हो?
हॅलो. हो छान आहे, खूप छान.
झाली बड्डेची खरेदी पण झाली आता. आता तरी निरोप द्या म्हणा आम्हाला का हो?
मग बाबा आता जाऊ द्या आता,
हा ना.
आता मला करमणार नाही ना पण.
पुढच्या महिन्यात यायचंय मला परत.
हा
मी तेव्हा एकटे फिरेल मग गाडी घेऊन बरं का, आता सवय झाली या रोडची.
<laughs> झाली का?
खरंच का?
हो चुकणार नाही.
लक्षात राहील का रोड? आता इथून डायरेक्ट घरी.
टा- टाकी फुल करून गेली म्हणजे चुकणारच नाही.
हा फिरत बसायचं इकडे तिकडे.
फिरत बसला तरी काही टेन्शन नाही.
आणि फोन ठेवाल सोबत फक्त.
हा बस.
बरोबर. आता मला घरी सोडणार आहे आणि मग हे लोक रवाना होतील नाशिकसाठी.
तू का बरं नाही येते का आमच्या सोबत?
मी येते, चला मला घेऊन आता.
नको नका जा.
मी रेडी, माझी बॅग भरलेली का?
अरे बघ
माझी बॅग भरलेली, काही टेन्शन नाही मला.
नाही हिला डॉक्टर नाही बोलले म्हणून नाही नेते. फक्त काळजी घे दोन तीन दिवस.
प्रवास बंद आहे मॅडमचा,
हा, त्याच्यामुळेच, नाही तर माझी खूप इच्छा आहे जाण्याची, खरं सांगते.
दहा दोन दोन तीन दिवस मी तिकडे राहणार आहे.
कारण मला पंधरा वीस दिवस झाले, मला भरपूर सवय झाली आणि आता इच्छा नाही होते असं बिलकुल नाही करमणार.
करमणार नाही का ग आता? आकाशला करमल का ग तिकडं दोन तीन दिवस?
त्यांना करमेल है ना.
कस काय करमेल ग मला?
मग तुम्ही आता चालले ना?
तर ठीक आहे, तुला कंटाळून जाईल पण माझ्या बाळासाठी यावं लागेल ना मला.
हा.
मग चला बसा. तुम्ही सबस्क्राईब नाही केलं वाटतं, काल सांगितलं तरी, तर सबस्क्राईब करायला. बाय बाय, रडू नका बरं का.
तिला बघ किती घाई झाली दरवाजा लावायची.
चला बाय बाय, रडू नको हा तू, काय नाही होत, हे लगेच तुम्ही दोन तीन दिवसात.
नाही नाही, मी नाही रडत.
हा बाई, चला बाय बाय, काळजी घे. लय लाजती तू तुमच्या समोर, पाहिलं ना? बोलणार आहे का?
ते बाई बाई चालू ना आता.
बरं.
चला.
काळजी काळजी घे, जाडे पाणी पीत जा जास्त.
हो हो.
जाडच तर नाही हो राहिली ती, जेवतच नाही ना जास्ती. हम्म आणि रडू नको बरं का पोरी, परत एकदा सांगतोय.
बाय बाय वहिनी.
आताच रडायला लागले, आलं बरं आलं बरं तिच्या त्या. जाऊन दे, चल टेन्शन घेऊ नको, येतो मी लवकर. हा
लवकर या, मला खरंच करमणार नाही आता.
आम्ही येऊ लवकरच. चला. अरे परत रडायला लागली.
बाय बाय.
हे काय नाही होत, चल मम्मीकडे मस्त किट्टू आहे आता, तू किट्टू मध्ये रमून जाय थोडीशी.
नका रडू वहिनी.
तेव्हा अक्षू आली बाय. आता अक्षूची आठवण येईल ना का? घे अक्षूला भेटून घे. चल.
भैया बाय भैया वाघ रडतोय आता. अरे बापरे, काय करू रे. सगळ्यांना हा येतो आम्ही.
ठीक आहे, जा तुम्ही सांभाळून.
हा,
मामी व्यवस्थित जा, काळजी घ्या. बोर नाही ना केलं खरंच?
खरंच बोर झाला का हो तुम्ही? तुम्ही रडायला लागले.
बोर झालं,
बापरे बापरे, काय रडायचा बस.
बोर नाही झाले ना खरंच?
ठीक आहे, चला, तू पण व्यवस्थित काळजी घे.
हो
पोहोचल्यावर मी फोन करेलच तसं, आणि मी लवकर येतो. हां, टेन्शन घेऊ नको. काही वाटलं तर मला फोन कर.
हो
हम्म? मम्मी पप्पांना ऐकलं तर मला फोन कर, मी त्यांना सांगतो फोन करून ऐकायला पटापट.
चालेल. बस ऊन लागतंय तुम्हाला.
हम्म, चला
चल येऊ मग,
हो हो
चला, bye bye, take care.
काळजी घे.
Bye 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 भैया.
Bye bye bye, काळजी घे.
हा,
चल बाय, फोन करतो मी.
चार पाच दिवसाची गोष्ट आहे, एवढं चाललंय आपलं.
हा हा ना, तरी पण जिवाळा लागून जातो बाई.
डिलेवरीला मम्मी का जर महिनाभर असती, दोन महिने मग ग.
<laughs> मग त्याला हालत झाली असती. मी तसंच करणार आहे तिला ना, एक दोन महिने तिथंच ठेवणार आहे आणि मी जाणार आहे अलिबागला निघून,
हम्म.
हा,
है ना. चला येतो आता.
तिला पिंपळगावला घेऊन जाईल मग मी. का ग?
हा तसं करा,
हा
पिंपळगावला ये मग.
राहशील ना?
हो मग.
हम्म, ठीक आहे, चल बाय. हळूहळू जा की येऊ वरती सोडायला.
नाही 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 जाते काही नाही, हलके नाही नाही
जड आहे का जास्ती? पाहू दे मला, वजन पाहू दे एकदा.
फोन घेतला का ग औषध?
नाही तर येत. थांबा, येऊ का दोन मिनिटात सोडून मी? लय जड आहे.
नाही नाही प्रीत, एवढं वरती नका येऊ तुम्ही.
नाही नाही, Bye, काळजी घे तू
Happy journey, bye.
बाय.
पण.
फोन करा.
हो हो, बाय.
चला आता इथून प्रवास नाशिकचा.
तिला इकडे करमतच नाही पण ना, असं वाटतं मम्मीकडं.
नाही करमत. हा ना, मलाही नाही करमत आता तिला सोडून. तेव्हा पाच मिनिटं नाही झाले तर सगळे लगेच व्हिडिओ कॉलवर जॉईन झालेत.
तो किट्टू म्हणतो मामा आईस्क्रीम आणायला गेले.
Priya बाई इथं करमत करमत नाही प्रियाला.
हा, Priya रडत होती खूप. तिचा चेहरा बघा अजून पण.
तिला मंदिरात जायचं होतं पण आहे ना, मला नेमकं खूप लेट झालंय, त्यामुळे काय मंदिरात जाता आलं नाही. मग तिला म्हटलं इथं आलोच आहे तर त्र्यंबकेश्वर महाराजांच्या पाया पडून घे, म्हणजे कसं मनात राहून जायला नको, है ना. चला तर तुम्ही अजून उदास बसलाय का हो? एवढी आठवण येते का सुनबाईची?
हो, बिचारी किलोनी तोंड करून बसली होती.
किलोनी केविलवानी?
मग केविलवाणी नाही, केविलवाणी
मी म्हटलं किलोनी काय आता. हम्म, जाऊन द्या, काही नाही, होईल नॉर्मल. ती व्हिडिओ कॉल करत राहू तसं तिला.
करमत नव्हतं ना तिला.
आता अजून अर्ध्या तासात हम्म आता अजून अर्ध्या तासात आम्ही घरी.
भैयाची भैयाची आठवण येत होती तिला, भैयाची आठवण.
आ?
फायनली आम्ही चार तासाच्या प्रवासानंतर पोहोचलोय नाशिकला. आणि हे बघा Priya, प्रियाला पण करमत नाही ना आम्हाला करमत नाही, आता काय करणार.
<laughs> मामा निघताय.
अहो मला ताट नाही दिलं अजून, मला ताट हे माझं आहे का? क्या बात आहे.
ऐ, दे इकडं.
चार्जिंग नाही त्याची.
नाही हो, तसं नाही झालं.
वाढवलं त्यांनी.
कुणी?
में आना, ओ, ओ जाने जाना, ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए, आ जिंदगी में आना सनम.